मविआची येत्या 7, 8 आणि 9 तारखेला मुंबईमध्ये पुन्हा एकदा जागावाटपाची चर्चा होईल, अशी माहिती balasaheb thorat यांनी NDTV मराठीला दिली आहे. जागावाटपात तिढा राहिल्यास वरिष्ठ निर्णय घेतील असं देखील थोरात म्हणतायत. विजयादशमीच्या अगोदरच फॉर्म्युला जाहीर होण्याचीही शक्यता आहे. आणि या संदर्भात balasaheb thorat यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांनी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. श्री balasaheb thorat आपल्यासोबत आहेत. मितभाषी आहे, नेमकं कुठं आणि कसं बोलायचं याची त्यांना पूर्ण कल्पना आहे आणि 40 एक वर्षाचा त्यांचा प्रदीर्घ राजकारणातला अनुभव आहे. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं की balasaheb thorat यांचं हे जे राजकीय कर्तृत्व आहे त्याबद्दल महाराष्ट्रात त्यांनी कधी सांगितलं नाही आणि माध्यमामध्ये पण फार सविस्तर चर्चा झाली नाही. पण आज ती चर्चा करत असताना तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा देऊ का मी? <laughs>
नाही, आमच्या दृष्टीनं तर महाविकास आघाडी सत्तेवर येणं आणि महायुती सत्तेवरून जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राच्या जनतेसाठी सुद्धा ते महत्त्वाचं असं वाटतं. यामध्ये मुख्यमंत्रीपद जरा दुय्यम मला वाटतंय, कारण ज्या पद्धतीनं ज्या मार्गाचा अवलंब करून महायुती सत्तेवर आली आणि ज्या मार्गाचा अवलंब ते त्यानंतरही करता येतो. अनेक निर्णय आता जे सध्याचे पाहिले तुम्ही तर त्यामध्ये प्रचंड गोंधळाची अवस्था आहेत. अर्थव्यवस्थेचं पूर्ण बट्ट्याबोळ झालेला आहे. काही दिवसात तिजोरी तरी शिल्लक ठेवतील का तिजोरी विकतील याचं खात्री नाही, अशी अवस्था ती निर्माण केलेली आहे. आणि या सगळा जो गोंधळाची अवस्था आहे त्या तिघांमध्ये सुद्धा ते ज्या पद्धतीनं आले सत्तेवर त्याच पद्धतीनं पुढं चालू राहिलेलं आमच्या सगळ्यांना दिसतंय. आणि महाराष्ट्राच्या जनतेचं महाराष्ट्राचं हित यामध्ये नाही, त्यामुळे पहिलं महाविकास आघाडी सत्तेवर येणं हे आमचं ध्येय आहे.
पण मी हे यासाठी म्हणालो, म्हणजे शुभेच्छाही मी खूप चांगल्या अर्थानेच तुम्हाला दिल्या, त्यात तुमच्यात कॅपॅसिटी आहेच आणि विलासरावांच्या नंतर तुमचंच नाव सातत्यानं चर्चेत आलं. पण अलीकडे असं म्हणतात की Congress पक्षाचा तो इतिहासच आहे, Congress पक्षाचा पराभव फक्त Congressवालेच करू शकतात आणि आताही तुमच्याकडे विजय वडेट्टीवार आणि नाना पटोले यांच्यात जे काही चाललंय ते.
नाही, असं काही नाही. म्हणजे खरं म्हणजे सगळ्याच पक्षांमध्ये प्रथम तर राजकारण कुठं चालत असेल तर स्वतःच्या पक्षात चालतं, त्यानंतर मित्र पक्षात, नंतर विरोधी पक्ष, हा तर क्रम सगळ्यांचाच असतो, सगळ्या पक्षाचा असतो. Congressचा हा फरक आहे की ते थोडं होकल बाहेर बोललं तरी चालतं इथं, कारण थोडा आम्हाला खूप तसा फ्रीडम सुद्धा असतो. अनेक गोष्टीच्या फ्रीडम आहे जो तुम्हाला दुसऱ्या पक्षांमध्ये दिसणार नाही. आम्ही चॅनलला जाऊ शकतो, आम्ही बोलू शकतो, म्हणजे याला काही नियम नाही की यांनीच बोललं पाहिजे. त्यामुळे इतका मुक्तता तर कुठंच नसेल ती Congressमध्ये दिसते. त्याचा परिणाम थोडा असा असतो की काही असेल थोडं काही, शेवटी राजकारण मनाचा खेळ आहे, मानवी मनाचा खेळ हा. याच्यामध्ये भावाभावांच्या याच्यात सुद्धा काही ना काही मतभेद असतात, तर ते काँग्रेसचे कदाचित त्यामुळे दिसत असतील असं माझं मत आहे.
Okay, fine. मी एक अशी चर्चा ऐकली आणि मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेतेही त्या चर्चेबद्दल साशंक आहेत असं दिसत होतं. एक म्हणजे विदर्भामध्ये Congress पक्षाला चांगलं यश मिळेल असं म्हणतात, कारण लोकसभा निवडणुकीतलं रिफ्लेक्शन बऱ्यापैकी 115 ते 120 अशा जागा आहेत की जिथे Congress पक्षाचं वर्चस्व आहे. तुमचे इंटरनल रिपोर्ट्स काय आहेत की किती जागेवरती Congress ला अप्पर हँड आहे? मी म्हणत नाही की तुम्ही एवढ्या जागा मागितल्या.
नाही नाही, खरं आहे की Congress बद्दल अत्यंत अनुकूल वातावरण झालेलं आहेच, पण ते देशातही आता बनतं आहे. जी भारत जोडो यात्रा झाली तिला मोठा प्रतिसाद हा राहुलजींच्या यात्रेला मिळाला, तो महाराष्ट्रामध्ये मिळाला. महाराष्ट्रातलं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रात जो बनलेला आहे मानसिक मन जे बनलेलं आहे ते विशेषतः आपल्या संतांचा खूप प्रभाव त्यांच्यावर आहे, समाजसुधारकांचा प्रभाव आहे. देशामध्ये भाषण करताना सुद्धा लोक शाहू महाराजांचं नाव घेतात, महात्मा फुलेंचं नाव घेतात, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देशात सुद्धा दुसऱ्या प्रांतात भाषण करताना घेतलं जातं.
खरं आहे.
हे वैशिष्ट्य महाराष्ट्रात. आणि ती विचारसरणी Congress च्या आणि ती आहे एकत्र आहे, म्हणजे राज्यघटनेशी निगडीत असलेली विचारसरणी. परिणामतः कधी कधी वेगळं होत असतं, परंतु पुन्हा जागेवर माणसं येतात आणि त्या पद्धतीनं पुन्हा त्या पुरोगामी विचाराच्या आणि आपल्या समतेच्या विचाराशी लोक पुन्हा जवळ येत आहेत असं माझं मत आहे. Congress ला त्यामुळे खूप चांगला प्रतिसाद निश्चित आहे. विदर्भ तर कायमच ज्या ज्यावेळेस Congress अडचणीत होतं त्यावेळेस Congress ला साथ विदर्भामध्ये मिळालेली आहे, यावेळेसही तशी मिळाली, परंतु मध्य महाराष्ट्रात सुद्धा मिळाली, मराठवाड्यात सुद्धा मिळाली, असं काही नाही की म्हणजे मुंबईत सुद्धा मिळाली.
ओके.
तर आम्ही तिघं एकत्र ज्यावेळेस येतो त्यावेळेस ही ताकद आमची नक्की नक्कीच चांगली मोठी होते आणि यश हे मिळत असतं. त्यामध्ये Congress चा एक वाटा सहभाग चांगला असतो.
फाईन. पण मग इंटरनल सर्वे जे तुम्ही केले, ज्याच्या बातम्या वेगळ्या माध्यमात आल्या, ते काय सांगतायत सर्वे?
नाही नाही, सर्वे हे सांगतात की लोक पहिलं तर ज्या पद्धतीनं हे महायुतीचं सरकार बनलं याच्यावरच लोकांचा आक्षेप आहे.
बर.
काल त्यावेळेस खूप प्रसिद्ध झाली की ती 50 खोके काय अशी ती घोषणा होती, ती खूप प्रसिद्ध ते झाली.
हो, पण ते लोकसभा निवडणुकीत काही एकनाथ शिंदेला मनावा असा फटका नाही बसला.
ती ती नाही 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 ती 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 खोलपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे, खोलपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे.
बर.
त्यानंतरही दुसरं परत एकदा ते अजित पवार त्यांच्याबरोबर गेले, त्यावेळेस मी जे भाषण भोपाळला झालं माननीय पंतप्रधानांचं, त्यानंतर ते जाऊन मिळाले, त्याचाही परिणाम परत दिसतो. हे सगळं लोकांना समजतं, लोकांना समजतं. आणि आताचा ज्या पद्धतीनं त्यांनी कारभार केलेला आहे आणि लोकसभेमध्ये जे पैशाचा वापर हे जे दिसतंय त्यामुळं आणखी जागृती आहे. आणि मला वाटतं विधानसभेला जे आम्हाला लोकसभेला यश चांगलंच मिळालं, पण त्यापेक्षा चांगलं यश हे विधानसभेला राहील.
ओके. पण तुम्ही वारंवार सर्वे केले असतील तर त्यातले तपशील काही सांगता येतील की Congress पक्ष इथे आहे?
नाही नाही <laughs> Congress ला तर अनुकूलच आहेत लोक सगळीकडेच.
म्हणजे तुम्ही तिघामध्ये तुम्ही नंबर 1 आहात.
नाही नाही, तसं मी म्हणणार नाही, Congress ला अनुकूल आहे. तसेच आता काही भागात काही विषय बदलतातही, कोकणमध्ये बदलतात, काही प्रमाणात मुंबईत बदलतात, पश्चिम महाराष्ट्रात काही फरक दिसतो का, परत प्रभाव तिथले तिथले काही आहेत, परंतु Congress ला घेऊन ते सगळ्यांचे एकत्र प्रभाव आहे. आणि तसंच विदर्भातही मदत आमच्या मित्रांची आम्हाला होते, असं नाही असं नाही. सगळं एकत्रित महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिघं आणि आमचे मित्र ज्यावेळेस एकत्र असतो त्यावेळेस खूप मोठं यश मिळवण्याची ताकद आमच्यात निर्माण होते.
ओके. थोरात साहेब, मी यासाठी हा प्रश्न विचारला की लोकसभा निवडणुकीमध्ये एक परसेप्शन होतं की श्री उद्धव ठाकरे यांच्या बाजूने खूप सहानुभूती आहे. प्रत्यक्षात त्यांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट हा महाविकास आघाडीमध्ये सर्वात कमी आला. जर एकनाथ शिंदेच्या संदर्भात आपण बघितलं तर त्यांना जवळपास 13% मतं मिळाली. जी शिवसेनेची स्वतःची स्ट्रेंथ आहे ती 18-20% राहिलेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्यातले 13% जर एकनाथ शिंदे यांच्याकडे गेले तर श्री उद्धव ठाकरे यांच्याकडे केवळ 5% मताचा टक्का उरला. अशा वेळेला ज्या बातम्या येतात की उद्धव ठाकरेंची शिवसेना ही अधिक तुमच्याकडे जागा मागते, हे खरं असतं का?
नाही, लोकसभेच्या वेळेस काय घडलं, कसं घडलं याचं कारण मीमांसा मी करणं योग्य होणार नाही. तो त्यांनी शिवसेनेने आणि सगळ्यांनी विचार करून त्याच्यात केलं पाहिजे.
ओके.
मला असं वाटतं आणखी थोडी काळजी जर घेतली तर याच्यामध्ये खूप मोठा बदल हा दिसू शकतो आणि तशी त्या बाबतीत जे जे काही असेल ते आम्ही पुढं काळजी घेऊ, नक्कीच घेऊ. आणि जे दिसतंय आता स्ट्राईक रेट मोठा, त्याची काही कारणं वेगळी आहेत आणि त्याच्यावर मी आता भाष्य करणं योग्य होणार नाही, परंतु तो स्ट्राईक रेट भरपूर कमी करण्याची क्षमता आमच्या तिघांमध्ये आहे.
ओके. ओके. आता जागा वाटपाचं तुमचं सध्याची स्टेज काय आहे, पुढच्या कधी चर्चा होणार आहे?
आम्ही बसलो, आता 3-4 बैठका झालेल्या आहेत. आता पुन्हा 7, 8, 9 तारखेला 3 दिवस सलग आम्ही बसतोय. आमचा प्रयत्न आहे की विजयादशमीच्या अगोदर बहुतांशी काम आपण मार्गी लावावर.
ओके.
शेवटी सगळं संपेल का? नाही संपणार, पण काही बहुतांशी काम संपले पाहिजे. या मताचे आमचे जे ज्येष्ठ नेते आहेत, आदरणीय पवारसाहेब असतील, उद्धवजी असतील आणि दिल्लीतली आमची प्रमुख मंडळी, यांचा आग्रह आहे की तुम्ही लवकर हे काम संपवा.
ओके. तुम्ही याद्या तुम्ही एक्सचेंज केल्या होत्या, 288 पैकी साधारणपणे किती जागेवरती एकमत झालं होतं?
नाही, असं आहे की त्याच्यामध्ये याद्या एक्सचेंज केल्या कोणत्या कोणत्या जागा पाहिजे. आता असं आहे की तिघांचे आमदारांची संख्या जी आहे, सदस्यांची संख्या होती ती जवळपास 155 होती.
जे सिटिंग आमदार आहेत,
त्यात काही जण बाहेर गेले असतील किंवा आम्हाला आमचा आमदाराचा आहे आणि हा ती जागा असं केलं तरी आम्हाला आता जवळपास 150च्या वर जागेला तर काही अडचण राहिलेली नाही.
जसं शरद पवारांच्या बद्दल झालं. पण तोच फॉर्म्युला असणार आहे, जरी बाहेर गेलेले असले तरी ती जागा त्या पक्षात.
तर आज ती जागा त्यांची समजली जाते.
ओके, ठीक आहे.
मग साधारणतः 150 जागेवर तुमचं एकमत आहे.
150 जागापेक्षा जास्त जागांचा काही विषय तसा राहिलेला नाही.
मग अडलंय कुठे कुठं?
आता पुढं एका एका जागेची चर्चा असते आणि आम्हाला प्रत्येकाला अधिकार असतो की चांगली जी जागा आहे ती मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला असतो. एखादी जागेची चर्चा विधानसभेचं मतदारसंघाचा जागा आम्ही म्हणतो आम्हाला पाहिजे, शिवसेना म्हणते आम्हाला पाहिजे, राष्ट्रवादी म्हणते आम्हाला पाहिजे.
ओके,
काही जागेनं असं असतं की राष्ट्रवादी आणि आमच्या दोघात असतं, काही ठिकाणी शिवसेना आणि आमच्यात असतं, काही ठिकाणी शिवसेना राष्ट्रवादीत चर्चा असते. हे चर्चा चालू आहेत.
राईट. मग मुख्यमंत्री पदाचा उमेदवार हा अजित आधी घोषित करावा की नंतर घोषित करावा?
<laughs> नाही, यामध्ये तर सगळे सर्वमतानंच असं ठरलं की काही नाही, आपण सामूहिक नेतृत्व करतो आहोत. एकदा निवडणूक होऊन जाऊ द्या, बहुमत सुद्धा असं मिळवा, चांगलं बहुमत मिळवा का परत कोणी त्याच्या वाकड्या नजरेनं पाहणार नाही किंवा काही उद्योग करणार, इतकं चांगलं बहु मला वाटतं की खरोखर सांगतो तुम्हाला, आम्ही जर चांगल्या पद्धतीनं काळजीपूर्वक गेलो, एकमेकाला सांभाळलं, मित्रपक्षांना सांभाळलं, तर आम्ही 180 पार केले तर आश्चर्य मानू नका.
180.
होय, कारण तितका रोष, ते रोष आहे जनतेमध्ये, तो खूप मोठा आहे.
पण मग ह्या
तो आम्ही कसा कलेक्ट करतो एवढाच प्रश्न आहे.
पण मग या दाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांची जी मुख्यमंत्री पद मिळवण्याची मनीषा जी त्यांनी जाहीरपणे बोलून दाखवली, त्याचं काय होणार?
नाही, असं काही नाही. खरं म्हणजे कोणीच जाहीरपणे बोललेलं नाही, म्हणजे आम्ही प्रमुख तर कोणीच बोललो नाही. आता आमचे जे उत्साही कार्यकर्ते असतात,
नाही, पण उद्धव ठाकरे त्या दिवशी म्हणाले ना, बाळासाहेब तुमच्या समोर मी सांगतो, शरद पवार साहेब मी तुमच्या समोर सांगतो, वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये असं तुम्ही
नाही नाही ते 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 काय म्हटले का, हा ते म्हटले का जाहीर करा तुम्ही, मी विरोध केला तर दाखवा.
नाही, त्यांना स्वतःला मुख्यमंत्री व्हायचं की नाही?
नाही नाही, असं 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 ते कधी स्वतः आम्ही कोणीही जे ज्येष्ठ आहोत ते म्हटलेले नाही.
बर.
आमचे उत्साही कार्यकर्ते असतात ते बोलतात.
नाही, खाजगी बैठकामध्ये बाळासाहेब ते कधी स्वतः इन्सिस्ट करतात का की मला मुख्यमंत्री?
नाही नाही, असं असं कोणी खरं इन्सिस्ट करीत नाही. आम्हाला सर्व समजतं, कसं पुढे जावं हे समजतं.
ओके, बर.
आता उत्साही कार्यकर्त्यांचा उत्साह असतो, ते आता चालू असतं.
पण त्यात संजय राऊत आहेत की नाही उत्साही?
पण एक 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 लक्षात घ्या, तर त्यात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मुख्यमंत्री पदाची चर्चा करतो आम्ही, विरोधी पक्ष नेते पदाची नाही.
हा.
म्हणजे लोक असं चर्चा करतात मुख्यमंत्री पदाची करतात का कोण होणार आघाडीत, हे लक्षात घ्या. आता वेळ आली महायुतीवर का विरोधी पक्ष नेतेपदाची चर्चा त्यांनी सुरू करायला हरकत नाही.
बाळासाहेबांनी हा श्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मारलेला टोला आहे, ते त्याचं प्रत्युत्तर देतील. पण प्रत्यक्षात जेव्हा निकाल येतील, समजा Congress पक्ष नंबर 1 झाला, तर फॉर्म्युला साधारणपणे बघा बाळासाहेब, जेव्हा Congress आणि राष्ट्रवादी एकत्रित होती तेव्हा तो फॉर्म्युला जगमान्य झाला होता. एकदाच फक्त अपवाद केला शरद पवार साहेबांनी. तोच फॉर्म्युला लावायचा आहे, त्याच्यावर काही चर्चा झाली
नाही नाही, त्याच्यावर काही चर्चा नाही. एकदा चांगल्या पद्धतीने विजयी व्हा असंच सांगितलं, कोणताही फॉर्म्युला अद्याप ठरलेला नाही.
नाही? Thank you, thank you so much. नेहमीप्रमाणे त्यांनी काही गोष्टीची हिंट दिली आणि बरीचशी गोष्टी ह्या अनुत्तरित ठेवल्या, पण एक त्यांच्या बोलण्यातनं स्पष्ट झाले की बऱ्याच अंशी एकमत झाले त्यांच्या आपापसात त्या चर्चेत. 7 आणि 9, 7, 8, 9 तारखेला तुमच्या पुन्हा भेट, त्या दिल्लीत होणार की मुंबईमध्ये?
मुंबईत
मुंबईत. आणि फायनल कॉल हा हायकमांडचा असणार का तुम्ही
नाही, काही काही शिल्लक राहिलं, काही असेल व मागे कसं झालं की लोकसभेच्या 3 जागांचा प्रश्न होता, तो हायकमांडकडे गेला.
शेवटपर्यंत तसं होऊ शकतं यावेळेला पण?
हां, होऊ शकतं, म्हणजे काय होऊ शकतं, त्याचं काय कुठं होऊ शकतं हे, म्हणजे असं काही नाही. आता आमचं कोणतं हायकमांड येऊन इथं बसत नाही.
त्या तुमच्यावर आक्षेप असतात की तुमचा सगळा प्रश्न हा दिल्लीतनं.
हा, नाही नाही, असतो जातो, पण ते येऊन बसले तिथे, सतत येऊन फिरतायत आणि बसतायत. म्हणजे आम्हाला कोणी असे असे निर्देश देऊ शकत नाही, तुला हेच ऐकावं लागेल, त्याचं ऐकावं लागेल.
अच्छा, तुम्ही अमित शहाच्या पद्धत त्या गोष्टी.
नाही, ते तुम्ही समजा काय समजा, मी तसं म्हणत नाही. इथं अत्यंत मोकळ्या यांना चालती चर्चा.
पण एक मला कळलं नाही, मी सबब केलं तरी विचारतो, संजय राऊत साहेब जे बाहेर येऊन बोलतात आणि त्याच्या ज्या हेडलाईन बनतात तर त्याही अंतर्गत बैठकीतल्याच गोष्टी बाहेर येतात, त्याबद्दल कधी तुम्हाला आक्षेप नाही वाटत?
नाही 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 नाही, काय काय तसं म्हणजे ते बोलतात योग्य पद्धतीने त्याचं असतं. थोडंसं कसं असतं, स्वभाव आहे, शिवसेनेची स्टाईल आहे आणि शेवटी आमच्या महाविकास आघाडीला ते मीडियाची स्पेस मिळून जातात, त्यामुळं.
<laughs> अच्छा, तुम्ही त्याला तशा अर्थाने बघता.
नाही, ठीक आहे, गरज असते ना, हे राजकारण करतोय आम्ही.
So thank you so much Balasaheb. So महत्वाची गोष्ट जी आत्ता तुम्हाला प्रेक्षकांना कळाली तीच आहे की लवकरात लवकर विजयादशमीच्या आधी जागा वाटप होऊन बहुतांश जागेवरती आपले उमेदवार घोषित करावेत आणि लोकसभेला जी आघाडी घेतली होती महाविकास आघाडीने उमेदवार आधी घोषित करण्याची, तशीच आघाडी यावेळेला घ्यावी असा प्रयत्न सध्या दिसतोय, जो एवढ्या वरिष्ठ Congress नेत्यांनी आपल्याला सांगितला. कॅमेरामन निकेतन माने, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Kolhapur.